राष्ट्रीय प्रधान मुख्य सरपंच संघाच्या महाराष्ट्र राज्याचे प्रदेश प्रभारीपदी Pachora तालुक्यातील जारगाव येथील सरपंच सुनील युवराज पाटील यांची नियुक्ती करण्यात आली असून सदर नियुक्तीचे पत्र आज दिनांक चोवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजता त्यांना प्राप्त झाले आहे. सुनील युवराज पाटील हे जारगाव येथील सरपंच पदावर कार्यरत असून Pachora कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक देखील आहेत. राजकारणात सक्रिय असून समाजसेवेतून त्यांनी आपला वेगळाच ठसा उमटविला आहे. त्यांनी केलेल्या विविध कार्याची दखल राष्ट्रीय प्रधान मुख्य सरपंच संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष चंदन सिंह ठाकूर, प्रभारी राष्ट्रीय कोर कमिटीचे प्रेमलाल साहू यांनी घेत त्यांच्या सहीचे नियुक्तीपत्र प्रदान करत ग्रामीण सरपंचाच्या विकासासाठी, सरपंच संघाच्या विस्तारासाठी ही नियुक्ती दिली असल्याचे सांगितले आहे. देशातील सरपंच व हितचिंतकांकडून त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.